नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
स्वर्गीय जीवनराव उर्फ बापूसाहेब ढोकरीकर अग्निशमन इमारतीचा लोकार्पण सोहळा आज खासदार सुप्रिया सुळे व आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कर्जत तालुक्यातील नागरिकांसाठी अत्यावश्यक असणारा अग्निशमन केंद्र हे आमदार रोहित पवार यांचे ड्रीम प्रोजेक्ट स्वप्न प्रसाद ढोकरीकर नगरसेवक यांच्यामुळे पूर्ण झाले आहे. प्रसाद ढोकरीकर यांनी स्वतःची 16 गुंठे जागा नगरपंचायतीला दिली आणि सुमारे 1 कोटी रुपये खर्च करून जनतेच्या सेवेसाठी हा प्रकल्प आज कार्यान्वित झाला. आशालता जीवनराव ढोकरीकर यांच्या हस्ते व खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा देखणा सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी नगराध्यक्षा उषा राऊत, उपनगराध्यक्षा रोहिणी घुले, माजी नगराध्यक्ष नामदेव राऊत व ह्या प्रकल्पासाठी जागा देणारे नगरसेवक प्रसाद ढोकरीकर, प्रवीण ढोकरीकर, त्यांच्या मातोश्री आशालता ढोकरीकर, स्नेहा ढोकरीकर, शीतल ढोकरीकर, सोनाली ढोकरीकर, मनाली ढोकरीकर, विक्रांत ढोकरीकर, केदार ढोकरीकर यांच्याप्रमाणे नगरपंचायतचे मुख्याधिकारी श्री जायभाय तसेच नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, कर्मचारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी व मोठ्या संख्येने महिला आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या की हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी ढोकरीकर कुटुंबियांनी तब्बल 16 गुंठे जागा नगरपंचायतला दिली. त्यांचे हे सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे आणि त्यांच्यामुळेच आमदार रोहित पवार यांचा स्वप्न प्रकल्प पूर्ण झाला आहे. यावेळी बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले की अग्निशमन केंद्र ही कर्जत शहराच्या आणि तालुक्याच्या जनतेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि मोलाची गरज आहे. कोणतीही दुर्घटना घडू नये, मात्र काही दुर्दैवाने घटना घडल्यास त्यासाठी हे केंद्र अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आणि या प्रकल्पासाठी प्रसाद ढोकरीकर, प्रवीण ढोकरीकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी दिलेले योगदान हे अतिशय अमूल्य आहे, असे रोहित पवार म्हणाले.
यावेळी बोलताना नगरसेवक प्रसाद ढोकरीकर म्हणाले की हा अग्निशमन प्रकल्प हे आमदार रोहित पवार यांचे स्वप्न होते आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्हाला मदत करता आली हे आमचे भाग्यच आहे. आणि खास करून नगरपंचायतच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि नगरसेवकांनी आमच्या वडिलांचे नाव या प्रकल्पासाठी दिल्याबद्दल मी त्या सर्वांचे ऋणी आहे, असे ढोकरीकर म्हणाले.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.